प्रियांनो, रुथचं पुस्तक पहिला अध्याय एक ते पाच वचनापर्यंत वाचूया. शास्त्यांच्या आमदानीत देशात दुष्काळ पडला. त्या दिवसात बेथलहेम यहुदा येथील एक पुरुष आपली स्त्री व दोन पुत्र ह्यांना घेऊन मवाब देशात काही दिवस राहायला गेला. त्या पुरुषाचे नाव अलीमलेख व त्याच्या स्त्रीचे नाव नामी आणि त्याच्या दोन पुत्रांची नावे महलोन व खिल्योन अशी होती. हे एफ्राथी म्हणजे बेथलहेम यहुदा येथील रहिवासी होते. ते मवाब देशात जाऊन राहिले. पुढे नामीचा पती अलीमलेख हा वारला आणि नामी व तिचे दोन पुत्र मागे राहिले. त्या दोघांनी दोन मवाबी स्त्रिया बायका केल्या. एकीचे नाव अर्पा व दुसरीचे नाव रूथ होते. ते तेथे सुमारे दहा वर्ष राहिले. नंतर महलोन आणि खिल्योन हे दोघे मरण पावले. ह्याप्रमाणे नामी आपले दोन मुलगे व आपला पती ह्यांना अंतरली. प्रियांनो, बायबलमध्ये आपण पाहत आहोत, यहुदा प्रांतातील बेथलहेम नगरामध्ये दुष्काळ पडला. बेथलहेम या नावाचा अर्थ आहे भाकरीचं घर. जिथे अन्नधान्य भरपुरीने असलं पाहिजे होतं त्या नगरामध्ये, त्या शहरामध्ये दुष्काळ पडला. लोक अडचणीत आले. एका वेळचं अन्न मिळण्यास देखील कठीण झालं. देवाची प्रजा म्हटलेल्या या लोकांच्या जीवनामध्ये दुष्काळ पडला याचं कारण काय होतं? लेवियाचं पुस्तक तसंच अनुवादाच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो, परमेश्वराचे लोक जेव्हा परमेश्वराच्या विरोधामध्ये कृत्य करत होते तेव्हा देव त्यांना शिक्षा करण्याच्या प्रक्रियेत त्यांच्यावरती दुष्काळ, त्यांच्यावरती अवर्षण हे तो त्यांच्यावरती शिक्षा म्हणून पाठवेल असं देवाने अगोदरच सांगितलं होतं. शास्त्रींचं पुस्तक एकवीस अध्यायातील पंचवीस वचनात आपण पाहतो, त्या काळी इस्रायलाला कोणी राजा नव्हतं, त्यामुळे ज्याला जसं बरं वाटे तसं तो करी असं म्हटलेलं आहे. ते आपल्या मनाला वाटेल तसं जगू लागल्यामुळे त्यांनी स्वतःच आपल्या हातांनी स्वतःवरती दुःख, कष्ट आणि दुष्काळ ओढावून आणला. आपल्याला येथे हे दिसून येत आहे, केवळ ते एकच कुटुंब नाही तर बेथलहेममध्ये राहणारं प्रत्येक कुटुंब, तेथे राहणाऱ्या सर्व परिवारांवरती त्या दुष्काळामधून जाण्याची परिस्थिती आलेली होती. कष्ट आणि विपत्तीमधून त्या लोकांना जावं लागत होतं. पाण्याच्या कमतरतेमुळे तिथे पीक येऊ शकलं नाही. पाऊस पडला नाही, यामुळे त्या लोकांना चांगलं पीक मिळालं नाही. यामुळे ती सर्व प्रजा अडचणीत पडली होती. आता ते जेथे होते तेथे मोठी समस्या आली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज काही विशिष्ट असे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. मागील दिवसांमध्ये आपण पाहिलं, अलीमलेख नावाचा एक मनुष्य जेव्हा त्याच्या जीवनामध्ये कष्ट आणि अडचणी आल्या तेव्हा त्याने एक निर्णय घेतला. त्याच्या निर्णयामध्ये अवज्ञा होती, त्याच्या निर्णयामध्ये अपवित्रता होती, त्याच्या त्या निर्णयामध्ये मूर्खपणा होता. ह्या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. त्याने घेतलेला जो निर्णय होता तो निर्णय कोणता निर्णय होता? बेथलहेमाला सोडून जाऊन मवाब देशामध्ये जायचं आहे अशा प्रकारे कोणताही विचार न करता त्याने उतावळीने निर्णय घेतला. आणि उतावळीने घेतलेला तो निर्णय किती धोकादायक होता. उतावळीने घेतलेला त्याचा तो निर्णय किती वाईट निर्णय होता. आज आपण अतिशय बारकाईने पाहणार आहोत त्या निर्णयामध्ये असणारा धोका आणि तसंच त्यामधील वाईट वर्तन, या दोन गोष्टींबद्दल आज तुम्हाला सांगण्याची मी आशा करत आहे. प्रियांनो, आज तुमच्याही जीवनामध्ये समस्या आलेल्या आहेत. आज तुमच्या नोकरीमध्ये समस्या आलेल्या आहेत. आज तुमच्या कुटुंबावरती समस्या आलेल्या आहेत. आज तुमच्या व्यवसायामध्ये समस्या आलेल्या आहेत. आज तुमच्या शरीरामध्ये समस्या झालेल्या आहेत. त्या समस्या अचानकपणे आलेल्या आहेत. तुम्ही विचार न करता त्या आल्या आहेत. तुम्हाला कल्पना नव्हती अशा वेळेत त्या आल्या आहेत, ज्यामुळे तुम्ही अतिशय त्रस्त झालेले आहात. तुमची शांती भंग पावलेली आहे. तुमची झोप उडून गेलेली आहे. मग आता तुम्ही काय केलं पाहिजे? सर्वात अगोदर त्या समस्येमागील कारण नेमकं काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे. असू शकतं तुमच्या जीवनातील उणीवेमुळे, तुम्ही केलेल्या वाईट निर्णयांमुळे, तुम्ही केलेल्या पापांमुळे आज परमेश्वर तुम्हाला सुधारण्याकरिता व पुन्हा तुम्हाला परमेश्वराकडे घेऊन जाण्यासाठी असू शकतं देवाने तुमच्यावरती ती जी समस्या आहे एखाद्या दगडाप्रमाणे फेकलेली असेल किंवा त्या समस्येला त्याने परवानगी दिलेली असेल. ती तुम्हाला अतिशय धोकादायक आता वाटत असेल. तुम्ही एखाद्या समुद्रामध्ये बुडत आहात असं यावेळेला तुम्हाला वाटत असेल. प्रियांनो, एकदा एका लहान मुलाने छोटीशी नाव तयार केली आणि ती नाव त्याने त्या पाण्यामध्ये सोडून दिली. त्याने ती नाव पाण्यामध्ये सोडल्यानंतर ती नाव त्या पाण्यावरती तरंगत होती, परंतु त्या पाण्याच्या प्रवाहामुळे ती जी नाव होती ती हळूहळू किनाऱ्यापासून दूर जाऊ लागली. ती नाव त्याने अतिशय प्रेमाने तयार केलेली होती, त्यामुळे त्या नावेकडे पाहून तो फार आनंदी होत होता, तो खुश झालेला होता.
ती नाव खूप चांगल्या प्रकारे त्या पाण्यावरती तरंगत असल्यामुळे तो अतिशय आनंदी झाला होता. परंतु अचानक पाण्याच्या प्रवाहामुळे ती छोटीशी नाव त्याच्यापासून दूर होऊ लागली. मग ती नाव दूर होत असताना पाहून तो अतिशय दुःखी होऊ लागला. माझी नाव माझ्यापासून दूर चालली आहे, ती दूर जात आहे. आता त्याला एका समस्येचा सामना करावा लागला. ती कोणती होती की ज्या नावेला त्याने आपलं समजलं होतं ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली होती. अशा प्रकारे जेव्हा ती दूर जाऊ लागली तेव्हा असहाय्य स्थितीत काय करायचं त्याला काही समजून आलं नाही. मग हे सर्व काही त्याच्या मोठ्या भावाने पाहिलं. मग मोठ्या भावाने ते पाहून त्याने काय केलं की त्याच्याजवळ असणारा मोठा दगड उचलला व तो दगड त्याने त्या नावेच्या त्या बाजूला टाकला. मग अशा प्रकारे तो दगड टाकल्यामुळे ती जी नाव होती तेथे तयार झालेल्या लाटांमुळे ती नाव इकडे तिकडे डगमगू लागली. मग हे पाहून लहान भावाला अतिशय दुःख वाटलं आणि त्याला फार राग देखील आला. एकीकडे जी माझी नाव होती ती माझ्यापासून आता दूर होत आहे, तर हा जाणून बुजून त्या नावेला माझ्यापासून दूर करायचं आहे, तिला पाण्यामध्ये बुडवून टाकायचं आहे यासाठी आणि मला रडवण्याकरिता हा तिच्यावरती दगड मारत आहे. अशा प्रकारे तो मुलगा विचार करू लागला. तू दगड फेकू नकोस, ती बुडून जाईल, अशा प्रकारे दगड टाकू नकोस, ती आणखी दूर होईल असं तो बोलू लागला. परंतु मोठ्या भावाने लक्ष दिलं नाही आणि पुन्हा तो काही दगड त्या नावेच्या पलीकडच्या बाजूला टाकू लागला, दगड फेकत राहिला. मग अशा प्रकारे तो दगड टाकत असताना लहान भावाने हे सर्व पाहून तो लहान भाऊ अधिकच दुःखी होऊ लागला. तो विचार करू लागला की मोठ्या भावाने माझी मदत केली पाहिजे, मला त्याने सहाय्य केलं पाहिजे, मला ती नाव मिळावी यासाठी मदत केली पाहिजे, परंतु आता हा नेमकं काय करत आहे, पण माहिती नाही का हा नेहमीच मला त्रास देत असतो असं म्हणून तो त्याच्या विरुद्ध कुरकुर करू लागला. आणि दगड टाकत असणाऱ्या आपल्या भावाकडे पाहून तो बोलला, असं करू नको, माझी नाव तिथे बुडून जाईल. पण तो मोठा भाऊ काय करत आहे हे लहान भावाला समजून येत नव्हतं. एकीकडे आतल्या आत तो तळमळत असताना, चिंता करत असताना, दुसरीकडे जी नाव पाण्याने डगमगत होती आणि आत चालली होती त्याने बारकाईने पाहिलं तेव्हा आत जाणारी ती नाव हळूहळू करत धीराधीराने ती जी नाव होती ती किनाऱ्याकडे येऊ लागली. याचं कारण होतं की तो मोठा भाऊ जो होता तो प्रेमळ होता आणि आपल्या लहान भावाची समस्या दूर करण्यासाठी तो काय करत होता, तो दगड उचलून त्या नावेच्या पलीकडच्या बाजूला टाकत होता आणि तिकडे दगड टाकल्यामुळे लाटा उसळत होत्या आणि त्या लाटा तयार झाल्यामुळे जी नाव पलीकडे चाललेली होती ती आता हळूहळू करत ती किनाऱ्याला येऊन पोहोचली आणि त्या लहान भावाची जी समस्या होती त्या समस्येचं उत्तर त्याला मिळालं. याचं कारण काय होतं की त्याच्यावरती प्रेम करणारा त्याचा मोठा भाऊ जे करत होता त्याने त्याचं नुकसान होत आहे असं त्याला दिसून आलं, परंतु त्यामध्ये त्याचं नुकसान नव्हतं, तर उलट त्याच्यापासून दूर होत असणारी त्याची जी नाव होती ती जवळ आणण्याकरिता मोठ्या भावाने केलेली ती मदत होती. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया लक्ष द्या. जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये एखादी चूक करत असतो किंवा एखादा वाईट निर्णय घेतो, त्या वाईट निर्णयांमुळे, त्या चुकांमुळे जे आपल्या आवडीचं असतं, जे आपल्या जवळ असतं, ते आपल्यापासून गमावण्याच्या स्थितीमध्ये आपण जात असतो, तेव्हा त्या वेळेला देव आपल्यावरती काही दगड फेकत असतो. म्हणजे तो आपल्या जवळ काही दगड टाकत असतो. मग ते दगड तुमची आर्थिक अडचण असेल, ते दगड तुमची नोकरी जाणं असेल, किंवा ते दगड तुमच्या जीवनामधील आलेले आजार असतील, किंवा ते दगड एखाद्या विपत्तीसारखे असतील. परंतु जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर जो देव तुमच्यावरती प्रेम करतो तो तुम्हाला आपल्या जवळ घेण्याकरिता असे काही दगड टाकत असतो. जसं मी सांगितलं की ते दगड वेगवेगळ्या रूपामध्ये येऊ शकतात. अशा वेळेला तुम्ही देवाविषयी गैरसमज करून तुम्ही समस्येकडे समस्या म्हणून न पाहता माझा परमेश्वर माझ्या बाजूने आहे आणि जर मी एखादी चूक केली असेल तर त्या चुकीला मी सुधारावं याकरिता त्याने या क्लेशांना आणि या कष्टांना परवानगी दिलेली आहे, हे तुम्ही जाणून घ्याल तर खूप बरं होईल. बेथलहेमात जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा लोक समस्येत अडकले. तो दुष्काळ पडला तेव्हा त्या बेथलहेम येथील लोकांनी काय केलं पाहिजे होतं की त्यांनी नियमशास्त्र वाचलं पाहिजे होतं, देवाचं वचन त्यांनी वाचलं पाहिजे होतं. जेव्हा आपण वचन वाचत असतो, वचनावरती मनन करत असतो, तेव्हा आपल्या जीवनामध्ये असणारे अनेकशे संकट किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतील किंवा विरुद्ध असणारं वातावरण असेल, ते आपल्या जीवनात का येतात व असं वातावरण आल्यावर किंवा असं घडल्यावर आपण काय करायला पाहिजे हे परमेश्वराचं वचन आपल्याला शिकवत असतं. विपत्तीमध्ये पडतो तेव्हा देवाचं वचन आपल्याला शांती देत असतं. आपण आजारी पडतो तेव्हा देवाचं वचन आपल्याला आरोग्य देत असतं. जेव्हा काय करायचं आपल्याला समजत नाही तेव्हा वचन आपलं मार्गदर्शन करत असतं. जेव्हा तुम्ही अंधकारामधून जात असता तेव्हा तुम्हाला प्रकाश देणारं हे परमेश्वराचं वचनच आहे. जेव्हा तुम्ही कोसळत असता तेव्हा तुम्हाला वचन उभं करतं. जेव्हा तुम्ही हताश आणि निराश होता तुम्हाला प्रोत्साहित करणारं वचन आहे आणि तुमच्या मार्गाकरिता प्रकाश आणणारंही वचनच आहे. तसंच तुम्हाला जे पवित्र करतं ते वचन आहे. जे तुम्हाला बलवंत करतं, जे तुम्हाला जागं करत असतं ते वचनच आहे. या अद्भुत अशा वचनाकडे जेव्हा लोक दुर्लक्ष करत असतात तेव्हा समस्येतून जेव्हा ते जातात तेव्हा कोणता निर्णय घ्यायचा हे न समजल्यामुळे ते कित्येकदा चुकीचा निर्णय घेतात. अलीमलेखाच्या जीवनात अगदी असंच घडलेलं होतं. जेव्हा दुष्काळ पडला, जेव्हा समस्या आली, त्याने सर्वात प्रथम काय केलं पाहिजे होतं? जेथे तो राहत होता तेथे जेव्हा समस्या आली त्याचं कारण त्याने समजून घेतलं पाहिजे होतं. पुन्हा मी आठवण करून देत आहे, आज जेथे तुम्ही राहता तेथे समस्या आहेत, जेथे तुम्ही राहता तेथे अडचणी आलेल्या आहेत. तुमच्या घराच्या बाबतीमध्ये समस्या आलेल्या आहेत, शेतीच्या बाबतीमध्ये समस्या आल्या आहेत, तुमच्या वाहनांच्या बाबतीमध्ये समस्या आली आहे, तुमच्या नोकरीविषयी किंवा व्यवसायाविषयी समस्या आलेली आहे. तर त्याचं कारण काय आहे हे जाणून घेणं चांगलं राहील. त्या समस्येचं कारण काय आहे हे जाणून घेणं तुमच्यासाठी चांगलं राहील. असू शकतं तुमच्या उणीवेमुळे, तुमचं अवज्ञा करण्यामुळे किंवा तुमच्या मूर्खपणामुळे, परमेश्वराविरुद्ध चालल्यामुळे जर तुमच्या जीवनामध्ये ती समस्या आज आलेली आहे तर तुम्ही देवाकडे जा व त्याला सांगा, देवा, मी तुझ्यापासून दूर गेलो, त्यामुळे माझ्या जीवनात समस्या आली आहे. मी तुझ्या आज्ञेकडे दुर्लक्ष केलं, यामुळे तुझ्याकडे मी लक्ष दिलं नाही, यामुळे स्वार्थाने मी जगलो, त्यामुळे मी अन्यायाने, अधर्माने आणि मूर्खपणा करून मी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आणि आज समस्येत पडलो आहे, तू मला क्षमा कर. अशा प्रकारे तुम्ही देवाकडे जाऊन समस्येचं कारण समजून घेऊन आपली चूक कबूल कराल तर चांगलं होईल. प्रियांनो, कृपया लक्ष द्या, जोपर्यंत मनुष्य या भूतलावरती जिवंत आहे त्याच्या चहू बाजूने कोणती ना कोणती समस्या येत राहील. त्या समस्या त्याच्या पाठीमागून जाणार नाहीत, पण त्या समस्या आल्यावर तुम्हाला त्यांचा सामना करायचा आहे व त्या समस्येंवरती तुम्हाला विजय मिळवायचा आहे. त्या समस्येंवरचा उपाय तुम्हाला करता आला पाहिजे. त्या समस्येचं कारण जे आहे ते तुम्हाला जाणून घेता आलं पाहिजे. परंतु ती समस्या आली आहे हा विचार करून तुम्ही जेथे आहात ती जागा सोडून दुसरीकडे जाण्याचा विचार कराल तर ती समस्या तुमच्या सोबतच मागे येईल. अनेकशा प्रसंगामध्ये लोक समस्येचं कारण काय आहे हे जाणून न घेता, त्या समस्येचा सामना न करता, त्या समस्येवरती विजय न मिळवता त्यापासून पळत असतात. केवळ तुम्ही तुमचं स्थान बदललं आहे यामुळे, केवळ तुम्ही तुमची प्लेस बदलली यामुळे, केवळ तुम्ही तुमची नोकरी बदलली यामुळे, केवळ तुम्ही तुमचं शॉप बदलून टाकलं यामुळे, केवळ तुम्ही तुमचं घर बदलल्याने तुमची ती समस्या तुम्हाला कधीही सोडणार नाही. तर प्रियांनो, तुम्ही हे जाणून घ्यायचं आहे की त्या समस्येचं कारण काय आहे. जर तुम्ही देवापासून दूर गेले तर तुमची समस्या दूर होणार नाही, तर उलट ती समस्या अधिक वाढत जाईल. प्रियांनो, इयोबाच्या जीवनात मोठी समस्या आली. त्या समस्येचं कारण त्याला समजत नव्हतं. तो एक धार्मिक आणि खरा मनुष्य होता. तो दररोज पहाटे उठून देवाला यज्ञबली अर्पण करणारा होता. परंतु अचानक त्याने आपली सर्व संपत्ती गमावली. त्याचे जे घरं त्याच्याकडे होते ते त्याने गमावले. आपले सर्व पशु त्याने गमावले आणि वरून त्याला आपले मुलंही गमवावे लागले. शेवटी त्याला आपलं आरोग्य देखील गमवावं लागलं. त्याच्या वाईट स्थितीत पत्नीने त्याला सांत्वन दिलं पाहिजे होतं, पण तिने काय केलं? तुम्ही अजूनही सत्व धरून बसलात का? देवाला श्राप द्या आणि मरून जा, असा मरून जाण्याचा सल्ला तिने त्याला दिला. हे असं का घडत आहे? मी कोणतं पाप केलं की हे असं घडत आहे? असं म्हणत त्याने खूप प्रश्न केले, स्वतःला फार तपासलं, पण त्याला उत्तर मिळालं नाही. एका वचनात त्याने असं विचारलं, परमेश्वरा, माझं पाप किती आहे? माझा अधर्म किती आहे? तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये कोणती आडभिंत आहे ती तू मला दाखव, मी ती सुधारून घेईल. असं म्हणत त्याने आपलं हृदय देखील पडताळून पाहिलं. त्याने आपल्या मनाला फार पारखलं. त्याने अनेक प्रश्न केले, पण त्याला उत्तर मिळालं नाही. आता मी काय करावं? एवढे वर्ष मी परमेश्वरावरती विश्वास ठेवला, मी त्याच्यावरती अवलंबून राहिलो, त्याच्या आशेप्रमाणे मी जीवन जगलो, माझ्या मुलांना मी देवामध्ये ठेवलं, मी निस्वार्थ जीवन जगलो, मी सात्विकतेने जगलो.
योबाच्या पुस्तकामध्ये पहिल्या अध्यायामध्ये जर तुम्ही वाचलं तर संपूर्ण भूतलावर योबासारखा सात्विक, सरळ आणि देवाला भिवून वागणारा कोणी नाही, ही साक्ष देवानेच दिली आहे. योबाच्या तोडीचा सात्विक सरळ व्यक्ती जर भूतलावर नाही अशी साक्ष देवानेच दिलेली आहे तर सांगा, ते कष्ट का आले होते? ते संकट का होते? आता त्याने काय केलं पाहिजे होतं? देवापासून पळून गेलं पाहिजे होतं का? हा देव कोणत्या प्रकारचा देव आहे? मी केलेल्या प्रार्थनेचं काय झालं? मी ठेवलेल्या विश्वासाचं काय झालं? मी एवढा विश्वास ठेवला, एवढी प्रार्थना मी केली, एवढं दान दिलं, पण आज माझ्या जीवनात हे कष्ट आणि विपत्ती परमेश्वराने का आणले आहेत? मी त्याला सोडून देईल असं म्हणून जर योबाने विचार केला असता तर अलीमलेखाप्रमाणे योबाचं जीवन देखील नष्ट झालं असतं. पण योबाने एक निर्णय घेतला. कोणता निर्णय घेतला माहीत आहे? योबाचं पुस्तक अध्याय तेरा पंधरावे वचन. समस्या आल्यावर कोणता निर्णय घेतला पाहिजे? योबाने कोणता निर्णय घेतला पाहूया. योब बोलत आहे. पहा, तेरावा अध्याय पंधरावे वचन मी वाचत आहे. तो मला ठार मारणार तरी मी त्याची आस धरीन, तरी माझ्या वर्तनक्रमाचे त्याच्यासमोर मी समर्थन करीन. काय बोलला? त्याने मला ठार केलं तरी मी माझ्या परमेश्वराला सोडून देणार नाही. माझ्या देवावरचा जो विश्वास आहे तो मी सोडणार नाही. ही आहे खरी आत्मिकता. हा आहे एका धार्मिक व्यक्तीने घेतलेला निर्णय. प्रियांनो, तुम्ही समस्येतून जात आहात का? मग तुमचा निर्णय देवाच्या इच्छेला धरून असला पाहिजे. तुमचं भलं करणारा तो असला पाहिजे. परंतु त्या निर्णयाने तुम्हाला विपत्तीत पाडू नये. त्या निर्णयाने तुम्हाला देवापासून दूर करू नये. तुम्ही परीक्षेतून जात आहात तर त्या परीक्षेचा तुम्ही सामना करायचा आहे. उदाहरणार्थ, मुलांची परीक्षा आहे, मग तुम्ही मुलांना काय करणार? परीक्षेसाठी तुम्ही त्यांना तयार करणार किंवा त्या परीक्षेमध्ये त्यांना न बसवता तुम्ही त्यांना खेळण्यास सोडून द्याल? आई आणि वडिलांनो, तुम्ही काय करणार सांगा? सांगा, तुमच्या मुलांना परीक्षा देणं आवडतं का? कोणत्या मुलांना परीक्षा देणं आवडतं सांगा? सामान्यपणे मुलांना परीक्षा देणं आवडत नाही, परंतु आई म्हणून, वडील म्हणून तुम्ही काय कराल? तुम्ही तुमच्या मुलांना परीक्षेसाठी निश्चित तयार कराल. त्यांनी परीक्षा देण्याची आशा तुम्ही कराल. परीक्षेत पास होण्याची आशा तुम्ही कराल. आता तुमचा मुलगा त्या परीक्षेमध्ये न बसता, त्या परीक्षा न देता स्कूल जर सोडून देत असेल तर, समजा तो शिक्षणापासून दूर जात आहे, त्याचं कॉलेज तो सोडून देत आहे, तर मी विचारत आहे, काय तो त्याच्या जीवनामध्ये प्रगती करेल? जर टेन्थमध्ये पास झाले तर ते कॉलेजमध्ये जातील, जर बारावीमध्ये पास केले तर डिग्रीला जातील, आणि जर डिग्री ते पास झाले तर ते पीजी करू शकतील. म्हणजेच सामान्यपणे परीक्षेने काय होत असतं, एका व्यक्तीला त्या प्रमोट करत असतात. तुम्ही ज्या स्थितीत आहात तेथून त्या उत्तम स्थितीत तुम्हाला पोहोचवत असतात. यामुळे परीक्षांना आपण घाबरू नये.
परीक्षांना कोण घाबरत असतं तुम्हाला माहीत आहे? जे अभ्यास करत नाहीत ते. कोण लोक समस्येला घाबरत असतात माहीत आहे? ज्यांच्यामध्ये आत्मिकता नाही, ज्यांचं कनेक्शन परमेश्वराशी जुडलेलं नाही ते. प्रियांनो, योबाने चूक केली नाही. जेव्हा तो समस्येतून जाऊ लागला तेव्हा तो अशा प्रकारे बोलला की मी माझा प्राण गमावेल, परंतु मी माझ्या परमेश्वराला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. जरी याचं कारण मला समजलं तरी काही हरकत नाही. मी या आजारांनी त्रस्त होत आहे. यात देवाने मला मारून टाकलं तरी मी माझ्या परमेश्वराला कधीही सोडू शकत नाही. मी जगण्यासाठी धडपड करणार नाही. कशामुळे? परमेश्वराला सोडून निरोगी जीवन जगण्यापेक्षा चांगलं आहे परमेश्वरात राहून रोगामध्ये जीवन जगणं हेच माझ्यासाठी चांगलं आहे. हे विचार धार्मिक असणाऱ्या योबाचे विचार होते. प्रियांनो, देवाच्या विरहित तुम्ही धनामध्ये राहून, तुम्ही परमेश्वराला सोडून नोकरी करून व परमेश्वराला सोडून तुम्ही श्रीमंत होऊन जगणं यापेक्षा चांगलं आहे तुम्ही परमेश्वरात राहून एखाद्या झोपडीमध्ये राहणं आणि एक वेळचं अन्न खाणं, त्यामध्ये शांती आहे, आनंद आहे व स्वस्थता आहे. हे तुम्ही कधीही विसरू नका अशी मी प्रभूमध्ये तुम्हाला विनंती करतो. महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, समस्या येणं हे साहजिक आहे, परंतु जेव्हा त्या समस्या येतात सर्वात प्रथम आम्ही त्या समस्येचं कारण जाणून घेतलं पाहिजे. समस्या येतात तेव्हा तुझ्या वचनाच्या द्वारे उत्तर मिळवलं पाहिजे, वचनाद्वारे त्यावर विजय मिळवला पाहिजे. परंतु तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या समस्येपासून वाचण्याकरिता तुझ्या विरुद्ध निर्णय घेऊन जर आम्ही तुझ्या विरोधात गेलो तर व देवा जर आम्ही सैतानाच्या हातामध्ये पडलो तर तो सैतान आमचा नाश करून टाकील. हे सत्य आम्ही जाणून घ्यावं व योबाप्रमाणे कष्टात आणि संकटात तुझ्यासोबतच जगलं पाहिजे. हा निर्णय घेणारं आत्मिक असं जीवन तू आम्हाला दे. आमच्या जीवनात आम्ही जोही निर्णय घेऊ तो तुझ्या वचनाप्रमाणे आणि तुझ्या इच्छेला धरून असावा व असा निर्णय घेण्याकरिता तुझी कृपा तू आम्हा सर्वांना दे. येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.